नमस्कार, knoweverything या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. सध्या वातावरणामध्ये खूप सारा बदल होत आहे. कधी पाऊस येतो, कधी ऊन पडतं. अचानक वातावरणामध्ये गारवा निर्माण होतोय आणि थंड वातावरणामुळे आपल्याला सर्दी खोकला होण्याचे जे चान्सेस आहेत ते बऱ्यापैकी जास्त आहेत. वातावरण बदललं की आपल्याला सर्दी खोकला होऊ शकतो. ज्याही व्यक्तींची इम्युनिटी कमी आहे अशा व्यक्तींना पटकन सर्दी खोकला होतो. तर सर्दी झाल्यामुळे खोकला होणं ही साहजिक गोष्ट आहे, परंतु खोकला घालवण्यासाठी आज मी तुम्हाला या ठिकाणी एक साधा सोपा उपाय सांगणार आहे. तर त्यासाठी प्रत्येकाच्या किचन घरामध्ये आलं असतं आणि आल्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स, अँटीबायोटिक हे जे गुणधर्म आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असतात. आलं हे थोडंसं उष्ण असतं, त्यामुळे आपण आल्याचा या ठिकाणी वापर करायचा आहे. छोटंसं आल्याची एक चकती घ्यायची आहे आणि ती आपल्या तोंडामध्ये टाकून आपण तिचं चघळून चघळून सेवन करायचं आहे. असं तुम्ही दिवसातून सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळेस करा. यामुळे तुमच्या घशातील इन्फेक्शन अगदी एका दिवसामध्ये पूर्णपणे नाहीसं होणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.